मुद्दा मांडा. मी तोपर्यंत पाणी पिऊन घेतो.
हां, मी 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 काय म्हणतोय, तुम्ही जे धा ध्यान शिकलात बोलतात, तुम्ही ध्यानाच्या किती अवस्था पार केलात?
मी ऐकतोय. तुमचा मुद्दा मांडा. ध्यान शिकायचं नसतं. आता तुम्ही माझ्याशी बोलताय की नाही? माझ्याशी बोलताय की नाही तुम्ही?
अहो हां.
हो की नाही? फटाफट बोला. बोलताय ना माझ्याशी? आता ध्यान लावल्याशिवाय तुम्हाला माझं ऐकू येणार आहे का सांगा?
हां, बोला. हां, बोला. अहो, हे सामान्य तुम्ही परत तुम्ही कन्फ्युजन होताय आणि स्वतः
<clears throat> तुम्हाला अहो तुम्हाला मेन ह्याच्यावर आणतो. आधी साधं साधं ध्यान कशाला म्हणतात ते तुम्हाला कळतंय का ते मी बघतो. <clears throat> ध्यान म्हणजे काय? काय वेगळं असं काय नाही. कुठलीच गोष्ट वेगळी नाही, सगळं एकच आहे.
मग किती अवस्था असतात ते सांगा ना मला.
ऐका ना, तुम्ही मगाशी दुपारी
म्हणजे प्रत्येक माणूस ध्यानात जातोय, असं म्हणायचंय का तुम्हाला?
अहो ध्यान लावल्याशिवाय कुठलं काम येतं का?
अहो, तेच म्हणतोय प्रत्येक माणूस ध्यानी असतोय, प्रत्येक माणूस ज्ञानी असतोय, प्रत्येक माणसाला मुक्ती मिळते असं म्हणायचं का तुम्हाला?
<clears throat> अहो मला सांगा, कोण आज मेला, कोण दहा वर्षांनी मेला, सगळ्यांना मरणच आहे आणि सगळ्यांना मुक्ती मिळणारच आहे. आज मिळाली नाही म्हणजे काय ते कोणाला मिळणार आहे असं आहे का?
अहो, ही म मग तुम्ही भक्ती कशाला करताय मग?
<clears throat> हा, कुठं करतोय आता? सिगरेट पितोय, सिगरेट पितोय.
भक्ती कशाला करताय?
भक्ती कुठं करतोय मी?
हां? अच्छा, सिगारेट पिताय?
हम्म.
व्यसन पण करताय? मग कसं
आता ह्याला व्यसन कशाला? अग्नी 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 समोर निगेटिव्ह फोर्स येत ना.
अच्छा, अच्छा.
आपलं बोलणं प्रेमाने चाललंय, आणखीन प्रेमाने चाललंय. तुम्हाला गैरसमज होणार नाही. अरे, भक्ती कुठं करतोय मी? मी भांडतोय, उलट शिव्या घालतोय सगळ्यांना. <clears throat> भक्ती करणारा माणूस शिव्या घालतो का कधी?
मग पाठीमागे देवाचे फोटो वगैरे लावलात वेगवेगळ्या ह्याचे ते कशाबद्दल?
आता तो आता तुमचा पण फोटो दिसतोय. <clears throat> माझ्या मोबाईलवर तुमचा फोटो दिसतोय, त्यांचा फोटो दिसतोय. का वाईट आहे का?
अच्छा, अच्छा.
आपल्या जीवनात एखाद्याचा आदर्श असेल का काय वाईट आहे? बाबासाहेबांचा पण आदर्श, त्यांना मी संत म्हणतो. तुम्ही काय म्हणता सांगा बाबासाहेबांना?
मग अण्णाला काय वाईट म्हणायचं मग? त्यांना तर कशाला आपण वाईट म्हणायचं? ते त्यांच्या प्रॉब्लेम
अहो तो वाईट म्हणजे वाईट नाही तर मी कुठं बोललो? मी वाईट नाही म्हणालो. येड्यासारखा वागतो. आपलं बघा, आपल्याकडे वेळ आहे, तो दुसऱ्याची गांडीत लंड घालायला वेळ घालवायचा का बाबा समाजाचा वेळ द्यायला?
असले शब्द नाही वापरायचे.
अहो मग आता तडकणार ना. सांगून सांगून कंटाळलो. तुम्हाला माहिती नाही, आजचं नाही, सात वर्ष झाले. अपेक्षा तो माणूस किती हुशार आहे माहितीये का अण्णा? अख्खा महाराष्ट्र ओळखतोय.
हां, मग
आणि हा भेंचो तिथं ह्याचं त्याचे लोमतेगिरी करायला जातोय. डीपी लावलाय कोणाचा? राजसाहेब ठाकरेंचा. आता राज ठाकरे बाबा कुठेतरी एका ठिकाणी उभा राहा ना तू. समजते का?
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. काही चुकीचं नाही. पण कसं असं सभ्य भाषेमध्ये एकमेकाचे वाद असावा आणि
अहो आता मी साहेब हे बघा, आपण आता थोडस आपलं दुपारी जरी हलकासा वाद झाला, तुम्ही काय बोलला बाबा मला वाद करायचा, मला कळलं त्याच्यावरून तुम्ही बाबा चांगले माणूस आहेत.
न न आज आज हां.
आता परमेश्वर ऐका ना, पूर्ण ऐका ना. आता आता परमेश्वराने काय केलं, आपल्याला समोर समोर आणलं. काय वाईट आहे ते अण्णांचे धन्यवाद मानतो, परमेश्वराचे धन्यवाद मानतो आधी. पण आता त्यांचा हेतू काय, भांडणं लावायची आणि हे भांडत बसायचं, मग तिथं मग हे काय काय करत बस.
हां. नाही, नाही. मी मी कधी कुणाशी भांडणं करत नाही.
माझं म्हणणं काय, वेळ हा तुम्ही नाही करत हो, मला पण आवडत नाही, मला पण आवडत नाही.
माझ्या आतापर्यंत हां?
जाऊन दे, मेन मुद्द्यावर या.
मला कोणीच माझा कोणीच दुश्मन नाही. सोशल मीडियाला मी असं नॉर्मल घेतो, तुम्ही जसं सिगरेट पिताय तसं खेचायचं आणि धूर काढून टाकायचा, असा आहे सोशल मीडिया माझ्यासाठी.
हां, मग
मी सिरियस घेत.
आता मे मेन मुद्दा बोला. अद्वैत म्हणजे काय?
जगत मिथ्ये बोललं. आज कसं माहितीये, बुद्ध पौर्णिमा असल्यामुळे मी जास्त हे करत नाही, वादविवाद करत नाही. पण तुम्हाला एवढं सांगतो, जग जगत मिथ्ये बोललं, जगत मिथ्ये बोललं आणि परत उ- उलट त्याच्यामध्येच गुरफटले शंकराचार्य.
नाही, नाही, वाद वादाचा प्रश्न नाही. तुमच्याकडनं मला ज्ञान मिळेल. बोला, बोला, तुम्ही बोला.
आलं लक्षात?
नाही, नाही, ऐका, ऐका. मग बोलू मी का नंतर बोलू?
हा, बो, बोला बोला.
हे बघा, ते जे काय झालं ना, आता तुम्ही जे पुस्तक वाचनातनं तुम्हाला माहिती मिळाली ती चुकीची आहे. <clears throat> त्यांचं आता तुम्ही काय बोलला दुपारी, मंडन मिश्रा <clears throat> हे नव्हते, मागासवर्गीय नव्हते, बरोबर आहे?
कोण मागासवर्गीय?
<clears throat> नाही, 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 मंडन मिश्रा ब्राह्मण होते असं काय ते तुम्ही दुपारी लिहिलत ना?
मागासवर्गीयाचा काय संबंध आला? अहो, बौद्ध विद्वान नव्हता असं बोललो मी तुम्हाला.
हां, म्हणजे बौद्ध म्हणजे ते हे नव्हते. पण ऐका, पूर्वी काय चालायचं शा ऐका ना.
बौद्ध म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला? बौद्ध म्हणजे काय मागासवर्गीय आहे?
अहो, ऐकून तर घ्या. हे बघा, पूर्वी काय चालायचं, शास्त्रार्थ चालायचा.
हा.
<clears throat> सगळ्यात जगातल्या सगळ्यात महान संस्कृती कुठल्या आहेत माहिती आहे का?
हा.
दोनच आहेत महान संस्कृती. एक <clears throat> Buddha महान संस्कृती दोनच आहेत.
हा. हा. हा.
एक बुद्ध संस्कृती आणि एक हिंदू संस्कृती, जे सनातन सं- संस्कृती म्हणतो त्याला. आता <clears throat>
अहो, सनातन बुद्धानच, बुद्धानं पहिल्या प्रथम सनातन हा शब्द वापरला हो. काय तुम्ही तुम्ही परत तुम्ही ना कुणाचे पुस्तकं वाचताय की काय नाही.
हो. अहो, पण तो <clears throat> Buddha, मला सांगा, बुद्धांचा जन्म कधीचा? बुद्धांचा जन्म कधीचा?
अहो, तुम्हाला ना परत कन्फ्युजन होत आहे यार. तुम्ही क- जन्माचे तारखेवर जाऊ नका. तुम्ही तुम्हाला जर मी आता एक प्रश्न विचारला तर तुम्ही ब्लॉक मला ब्लॉक करसाल. मी तुम्हाला स्पष्ट सांग.
नाही, नाही, नाही हो, असं काय नाही. बुद्धांचा आपण बघा जन्म म्हणून बुद्धांना ओळखतो ना बाबा. सिद्धार्थ त्यांचं नाव होतं. पहिला ते राजा होते. मग त्यांनी चार गोष्टी बघितल्या, म्हातारे बघितली, प्रेत बघितलं आणि त्यांच्यात परिवर्तन आलं.
हम्म. हम्म. हम्म.
गेले, त्यांनी ध्यानावस्थेत गेले आणि त्यांना मग उपरती आली, सगळं त्यांना गती मिळाली. बरोबर ना? ते तेव्हापासून आपण ओळखायला लागलो ना.
हम्म. हम्म.
नाहीतर त्याच्या आधी किती जण येऊन गेले, नंतर किती जण येले.
हा.
आपण बुद्धांनाच का मानतो? त्या याला त्यांचा जन्म त्याच्या त्याच्या आधी आपली अक्कल कुठे जाते?
अहो, तुम्हाला हे माहिती आहे का बुद्ध बुद्धाच्या
तसं म्हणून मग ते
अहो ते बुद्ध अहो, तुम्हाला तुम्हाला हेच विचारतो मी, बुद्धाच्या अगोदर किती बुद्ध होऊन गेले?
हां, मग तसं आहे. बरोबर आहे ना. आणि त्याला बघा, <clears throat> आपण नावाला स- संजय टिळक आहे, नावाला Sanjay Chavan आहे.
हम्म?
पण सगळे तत्व एकच आहे ना. तुम्ही वेगळं, मी वेगळं नाहीये. सगळं शून्यातून निर्माण झालेलं आहे, सगळं एकच आहे.
नाही नाही,
फक्त आपल्याला माहिती नाही, रिअलायझेशन नाही, अनुभूती नाही, म्हणून आपण वेगवेगळं.
कारण असते हो.
त्याला म्हणतात द्वैत.
परत
<clears throat> तु- तुम्हाला मी म्हणतोय, तु, तुम्ही तुम्ही आणि मी एक आहे, ह्याला म्हणतात अद्वैत.
अहो अहो मिथ्ये अहो अहो परत
आणि तुम्ही वेगळे, मी वेगळे नाही, तुम्ही म्हणजे मी नाही, ह्याला अद्वैत म्हणतात.
परत आ- जगत मिथ्या बोललं शंकराचार्यांना, परत पुस्तकं काढून वाचा तुम्ही त्यांचे.
हा मिथ्या म्हणजे काय? भ्रम आहे, बरोबर आहे ना?
ब- बम- भ्रम आहे तर मग हे काय आहे जीवन?
अहो
त्याला कारण कारण भाव नाही.
हा, बोलू का मी?
हा बोला.
मला एक सांगा, या पृथ्वीवरती जे काय आपल्याला दिसतं, बरोबर आहे?
हा.
ते सगळं सत्य आहे का?
हा. कोण?
मराठीत बोलतोय साहेब, कोण कोण काय करता?
हा हा बरं बरं हा. सत्य.
आपल्याला जे काय सगळं दिसतं, पैसा, तुमची बनियान घातलं, चष्मा, हे सत्य दिसतंय म्हणून वापरतोय.
हा.
पण ते सत्य म्हणजे काय? जो चिरकाल टिकतं, शाश्वत, त्याला सत्य म्हणतो आपण, बरोबर आहे? ते कायमचं टिकणार आहे का?
हम्म.
त्याला प्रत्येकाला लाईफ आहे ना. आज आहे उद्या नाही, बुडबुड्यासारखं शून्यातून सगळं निर्माण झालं, परत ते शून्य होणार आहे की नाही सगळं पृथ्वीपासून सगळं?
अहो ह्या ज्या गोष्टी आहेत ना, मी तुम्हाला दुपारी पण बोललो.
त्याला त्यालाच मिथ्या म्हणतात, त्याला मिथ्या म्हणतात.
या काय, अहो ह्या- अहो जे मिथ्या बोलायला लागले ना, जे जे दृष्टी दिसते आणि ज्याचा भास होतोय, ह्या दोन गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी त्यांनी नागार्जुनच्या जे शून्यवादातून घेतलेल्या आहेत.
हो, ते तुम्ही काय पण ठरवाल हो.
आलं लक्षात?
आता ते शंकराचार्यांना आपण बोलू आणि मग विचारू काय तर तेव्हा.
हा, तुम्ही अहो त्यांचे गुरु कोण होते?
तुम्ही तुम्ही पुस्तक वाचून हे कराल, त्या- त्याला बोलण्याला अर्थ नाही.
शंकराचार्य. शंकराचार्य.
ते जाऊन दे, चल, तो शंकराचार्य गेले ते गेले. तुम्ही तुमचा अद्वैताचा जे सिद्धांत आहे, तुम्हाला काय कळलं ते सांगा. अद्वैत म्हणजे काय?
अहो तेच म्हणायला लागला, पूर्ण खिचडी करून टाकले, बोललो ना मी तुम्हाला.